संपूर्ण राज्यामध्ये धुळे शहर एकेकाळी सांस्कृतिक क्षेत्रांचं केंद्रबिंदू होतं. आजवर चित्रपट नाट्यसृष्टीला धुळे शहरातील दिग्गज कलावंत लाभले असून आजही शहरातील तरुण कलावंत ही संस्कृती चळवळ पुढे नेण्यासाठी सातत्यानं प्रयत्नशील राहत आहेत. शहरात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं स्थानिक कलावंतांकडून आयोजन करण्यात येत असतं. गेल्या काही वर्षांपूर्वी धुळे महापालिकेच्या वतीनं शहरामध्ये छत्रपती शाहू महाराज नाट्यमंदिर उभारण्यात आलं. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये या नाट्यगृहाची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करणं किंवा सांस्कृतिक कार्यक्रमांच्या सरावासाठी सदरची जागा अत्यंत खराब झाली असून यामुळे कलावंतांना विविध अडचणींचा सामना करावा लागतोय. नाट्यगृहातील रंगमंच तसेच प्रेक्षकांना बसवण्यासाठी करण्यात आलेल्या खुर्च्यांची व्यवस्थाही अत्यंत खराब झाली आहे. तसेच या ठिकाणी असलेले मेकअप रूम, स्वच्छतागृह हे देखील मोठ्या प्रमाणावर खराब झालेत. नाट्यगृहांची देखरेख महापालिकेनं करणं गरजेचं असताना देखील तसं होत नसल्यानं कोट्यवधी रुपये खर्च करून उभारण्यात आलेलं हे नाट्यगृह कलावंतांसाठी त्रासदायक ठरतंय. यामुळे स्थानिक कलावंतांना सरावासाठी शहरातील इतर ठिकाणांची मदत घ्यावी लागतीये. विशेष म्हणजे नाट्यगृहाच्या देखभालीसाठी शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाकडून स्वतंत्र निधी उपलब्ध होत असताना देखील तो नाट्यगृहाच्या स्वच्छतेसाठी खर्च का केला जात नाही, हा देखील एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला गेलाय. शहराच्या सांस्कृतिक चळवळीचं केंद्रबिंदू असणारं नाट्यगृह हे केवळ सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी उपलब्ध करून देणं अत्यंत गरजेचं असतं. शहराच्या सांस्कृतिक चळवळीतून स्थानिक कलावंतांना व्यासपीठ उपलब्ध होत असतं. शहरात महापालिकेच्या अत्याधिक असलेल्या विविध जागा तसेच हॉल उपलब्ध असून यातील एक जागा स्थानिक कलावंतांना सरावासाठी महापालिकेनं उपलब्ध करून दिल्यास एक हक्काचं ठिकाण या निमित्तानं कलावंतांना प्राप्त होणार आहे. याच पार्श्वभूमीवर या मागणीची गांभीर्यानं दखल घेऊन महापालिकेच्या वतीनं हॉल उपलब्ध करून देण्यात यावा, या मागणीचं निवेदन युवा सेना राज्य सहसचिव ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक कलावंतांच्या वतीनं उपायुक्त हेमंत बोरसे यांना देण्यात आलंय.
महाराष्ट्रात धुळे शहर एकेकाळी सांस्कृतिक चळवळीचं केंद्रबिंदू होते. चित्रपटसृष्टीला धुळे शहराने अनेक दिग्गज कलावंत दिलेले आहेत. ही सांस्कृतिक चळवळ टिकून राहण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणारे आज तरुण मंडळी, तरुण कलावंत प्रयत्नशील आहेत, परंतु त्यांना योग्य व्यासपीठ नाही आहे. आपण बघतोय, शहरात अनेक ठिकाणी महानगरपालिकेच्या जागा आहेत, हॉल आहेत, तेथे सांस्कृतिक चळवळ जे टिकवून ठेवण्यासाठी जी धडपड जे तरुण कलावंत करतायत त्यांना मोफत हॉल उपलब्ध करून देण्याची आज आम्ही प्रमुख मागणी आयुक्तांकडे केली आहे. सांस्कृतिक चळवळीच्यासाठी जे छत्रपती शाहू महाराज नाट्य मंदिरची उभारणी करण्यात आली होती, आज त्याची काय दयनीय अवस्था झालेली आहे आपण सर्व बघतो. खरं तर या तरुण कलावंतांना तिथे मोफत कार्यक्रम घेण्यासाठी म्हणा, सराव करण्यासाठी प्रयत्न महानगरपालिकेकडून झाले पाहिजे, पण ते होत नाही. कुठेतरी त्यांच्यावर अन्याय होतोय. त्यांना एक एखाद्या पथनाट्याचा सराव करायचा असेल तर अव्वाच्या सव्वा पैसे खाजगी ठिकाणी मोजावे लागतात, तर ती वेळ त्यांच्यावर येऊ नये. जसं की गेल्या काही वर्षांपूर्वी आपण बघतोय गरुड मैदान हे बंद अवस्थेत पडलेलं होतं. आम्ही दोन वर्ष लढा देऊन ते खेळाडूंसाठी खुले केले, तर आज धुळेकरांचे मुलं आज जे खेळाडू तयार होत आहेत ते शेकडो नाही तर हजारोंच्या संख्येने रोज गरुड मैदानावर प्रॅक्टिस करतायत. तसेच जर सांस्कृतिक चळवळीच्या माध्यमातून तरुण कलावंतांना व्यासपीठ दिले, महानगरपालिकेने पाठबळ दिले, तर आज जी संख्या शंभराच्या घरात आहे ती उद्या हजाराच्या घरात गेल्याशिवाय राहणार नाही. आणि धुळे शहराची जी ओळख आहे सांस्कृतिक चळवळीची ती पुन्हा मिळाल्यापासून आपल्याला कोणी वंचित ठेवू शकणार नाही. म्हणून आज आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांकडे मागणी केली आहे, छत्रपती नाट्य मंदिर येथे जे तरुण कलावंत आहेत त्यांना मोफत कार्यक्रमासाठी, सरावासाठी उपलब्ध करून द्यावे. तसेच एक हॉल जो वर्षभर ते तिथे केव्हाही जाऊन प्रॅक्टिस करू शकतात, अशा पद्धतीची मागणी आज आम्ही महानगरपालिकेकडे केलेली आहे.
यावेळी डी के डान्स ग्रुपचे दीपक साळुंखे, आर डी एक्स ग्रुपचे रविराज पिवाल, एम जे डान्स ग्रुपचे प्रीतम पाटील, तेजस गवळी, गायक गजेंद्र पाटील, एन एल डी टीमचे गौरव मतकर, अभिजित कबाडे, राज कुलकर्णी, धनंजय टोपिया, सिद्धांत बागुल, धीरज जाधव, वृषभ आहिरे, आशिष भडांगे, जयवंत गोरे, आदित्य गोरे, निलेश चौधरी, संकेत पाचपुते, गोकुळ यलमामे, पवन खांडरे, ज्ञानेश्वर देवरे आदी उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.